जिओ मराठी, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Jio Marathi news.
Offer offer offer. अहो कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, kokum सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर, विक्रम लॉयन चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक bucket free, Sparx all varieties वरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून टाईट यंत्रणा लावण्यास सुरुवात झाली आहे. विट्यात संभाजी शेठ पाटील यांना ठाकरे गटाकडून खुली ऑफर दिल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संजय बापू विभूते यांनी संभाजी शेठ पाटील यांना खुली ऑफर दिली आहे. संभाजी शेठ पाटील यांना मतदारसंघातील नवा चेहरा म्हणून मोठी ताकद देऊ असा विश्वास देत संजय बापू विभूते यांनी संभाजी शेठ पाटील यांना ठाकरे गटात प्रवेश करण्याचे खुले निमंत्रण दिलंय. त्यामुळे आगामी आमदारकीसाठी इच्छुक असणारे संभाजी शेठ पाटील उद्धवजी ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करणार का? तसेच आगामी आमदारकीसाठी ठाकरे गटाचे उमेदवार म्हणून संभाजी शेठ पाटील रिंगणात उतरणार का? यासारखे असंख्य प्रश्न उभे राहिल्याने संभाजी शेठ पाटील यांच्या भूमिकेकडे अखंड मतदारसंघाचे लक्ष लागून राहिलंय. Government H U I D nine one six हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
शेठजी, तुम्ही मनापासून या ठिकाणी प्रयत्न करताय, मी बघतोय. अनेक विषय असतील, आपण या ठिकाणी लावून धरता, त्याच्यासाठी आंदोलन करता, त्याच्यासाठी उपोषण करता. तुमची भूमिका तळमळीची आहे, प्रामाणिकतेची आहे, पण त्याला जोड या ठिकाणी कुठल्या तरी खमक्या पक्षाची लागते. आणि म्हणून आम्ही तुम्हाला बोट धरायला दिलंय.
मला माहित आहे नक्की तुम्ही या बाबतीत सकारात्मक विचार कराल. ती ताकद आम्ही तुमच्या पाठीमागे शंभर टक्के उभी करू. आणि या मतदारसंघामधला एक आक्रमक चेहरा, नवीन चेहरा आपण पाहिला असेल. देशामध्ये अनेक लोकांना आता घरी बसवलं जाते. मी मी म्हणणारे मातब्बर मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, माजी उपमुख्यमंत्र्यांना या ठिकाणी जनता घरी बसवते. तुमच्यासारखा एक आक्रमक चेहरा या मतदारसंघामध्ये जर नेतृत्व करायला तयार झाला तर माझा सारखा सारखा कार्यकर्ता तुम्हाला एक भाऊ म्हणून त्या ठिकाणी ताकद देण्याची भूमिका घेईल. आणि येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये एक नवीन उदाहरण, नवीन चेहरा उभा राहण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही पुढे यावं. आम्ही टाळी तुम्हाला दिले, आमच्या टाळीला टाळी तुम्ही द्यावी अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी करतो आणि तुमच्या आंदोलनाला मनापासून या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करतो.
आटपाडी गावचे सुपुत्र, सुप्रसिद्ध युवा उद्योजक आणि खानापूर आटपाडी मतदारसंघातील उभरते युवा नेतृत्व म्हणून संभाजी शेठ पाटील हे सध्या जोरदार चर्चेत आले आहेत. अशातच शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे व्हावे या मागणीसाठी संभाजी शेठ पाटील यांनी आक्रमक भूमिका घेत थेट विटा तहसील कार्यालयासमोर ठिय्या मारून उपोषणाला सुरुवात केली आहे. परंतु विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी उपोषणाला बसलेल्या संभाजी शेठ पाटील यांना शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संजय बापू विभूते यांनी उपोषणाच्या व्यासपीठावरूनच खुली ऑफर दिल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. तर आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून टाईट यंत्रणा लावण्यास सुरुवात झाली असून संभाजी शेठ पाटील यांना ठाकरे गटाकडून खुली ऑफर देण्यात आली आहे. संभाजी शेठ पाटील यांना मतदारसंघातील नवा चेहरा म्हणून मोठी ताकद देऊ असा विश्वास देत संजय बापू विभूते यांनी संभाजी शेठ पाटील यांना ठाकरे गटात प्रवेश करण्याचे निमंत्रण दिले. त्यामुळे आगामी आमदारकीसाठी इच्छुक असणारे संभाजी शेठ पाटील उद्धवजी ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करणार का? तसेच आगामी आमदारकीसाठी ठाकरे गटाचे उमेदवार म्हणून संभाजी शेठ पाटील रिंगणात असणार का? यासारखे असंख्य प्रश्न उभे राहिल्याने संभाजी शेठ पाटील यांच्या भूमिकेकडे अखंड मतदारसंघाचे लक्ष लागून राहिलंय.
आणि खानापूर आटपाडीचा एक बुलंद आवाज सन्माननीय संभाजी शेठ पाटील या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून अनेक राजकीय पक्षांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांची नावं न घेता ज्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं तर खानापूर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे या बाबतीमध्ये शेठ आम्ही खूप प्रयत्न केलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे असताना, उच्च तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत त्यावेळेला असताना तुमचे अनेक खानापूरचे तरुण मला या ठिकाणी येऊन भेटले, निवेदनं दिली आणि आम्ही सातत्यानं पाठपुरावा त्या ठिकाणी त्यांच्याकडे केला. राजकारणामध्ये प्रत्येकाला असं वाटत असतं की हे केंद्र माझ्याच गावाला, माझ्याच तालुक्याला मिळालं पाहिजे. यासाठी सुमनताई आणि रोहित पाटलांनी ताकद लावली.